तालुक्यातील पातोंडा नांद्री येथे गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास भारत राष्ट्र समितीचे शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केले. रास्ता रोको आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. त्यामुळे सुमारे तासभर प्रवाशांना ताटकळत बसावे लागले. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्याशी चर्चा केल्यानंतर शेतकऱ्यांनी निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन स्थगित केले. दोन हजार एकवीसचे अतिवृष्टीचे चोपन्न कोटी रुपयांचे अनुदान त्वरित देण्यात यावे. सन दोन हजार तेवीसचा खरीप पिकांचा पीक विम्याची थकीत पंच्याहत्तर टक्के रक्कम त्वरित वितरित करण्यात यावी. अमळनेर तालुका दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देणे, रब्बी हंगामात झालेल्या गारपीट नुकसान भरपाई त्वरित मिळावी यासह इतर मागण्यांसाठी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवाजी पाटील, दिलीप पाटील, प्रकाश लांबोळे, संजय पवार आदींनी शेतकऱ्यांच्या व्यथा तहसीलदारांसमोर मांडल्या. तहसीलदार सुराणा यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी अमळनेर पोलीस व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत अमळनेर मतदारसंघात तीन कोटींच्या विकास कामांना मंजुरी तथा प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली. यात श्री वर्णेश्वर मंदिर संस्थांसाठी पन्नास लक्ष तर रनाईचेतील चक्रधर स्वामी मंदिरात भक्त निवासासाठी चाळीस लक्ष यासह एकूण सोळा मंदिर संस्थांना निधी मिळाला असल्याचे मंत्र्यांनी सांगितले. पाडसे येथील भवानी माता मंदिर, झाडी येथील महादेव मंदिर, दळवेल महादेव मंदिर, अंचलवाडी, बोदर्डे, गलवाडे, निभोरा, मडगव्हाण, पिंपळे, आटाळे, कावपिंपरी, तरवाडे, जवखेडा, रणाईचे ढेकू, अंबासन आदी गावात ही विकास कामे होणार आहेत. शहरातील प्रमुख रस्त्यांना जोडणाऱ्या नवीन रस्त्यांच्या कामाचे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते थाटात भूमिपूजन करण्यात आले. या चार रस्त्यांच्या कामासाठी एकूण सत्तर कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. या निधी अंतर्गत धुळे रोड ते ओमशांती नगरला जोडणाऱ्या रस्त्यासाठी तेवीस पूर्णांक शहाण्णव कोटी, गलवाडे रोड ते धुळे रोडसाठी एकोणतीस पूर्णांक बावन्न कोटी, तुळजाई हॉस्पिटल ते पिपळे रोड तीन पूर्णांक सोळा कोटी व ईदगाह मैदान ते विप्रो कंपनीसाठी चौदा पूर्णांक चोवीस कोटी रुपयांचा निधी वापरला जाणार आहे. या नवीन जोड रस्त्यांमुळे अंतर कमी होऊन नागरिकांचा वेळ वाचणार आहे. त्यामुळे सदर रस्ते अमळनेरसाठी वरदान ठरणार आहेत. सदर भूमिपूजन प्रसंगी महायुतीचे सर्व तालुका अध्यक्ष व सर्व शहर अध्यक्ष, प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच शहर विकास आघाडीचे सर्व पक्षीय नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. शहरात होत असलेल्या रस्त्यांच्या कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या येथील मंगळग्रह सेवा संस्थेला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. बारा मार्च रोजी मुंबई येथील जमशेद भाभा नाट्यगृहात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, युवक व क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार संजय सावकारे, सचिव ओमप्रकाश बकोरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभ हस्ते मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व सहसचिव दिलीप बहिरम यांनी हा पुरस्कार स्वीकारला. संस्थेतर्फे धार्मिकतेबरोबरच नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम निरंतर राबवले जातात. त्यात दरवर्षी हजारो गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा, अंधश्रद्धा निर्मूलन, हुंडाबंदी, राष्ट्रप्रेम, व्यसनमुक्ती, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनपर विविधांगी कार्यशाळा, पर्यावरणपूरक उपक्रम आदी कार्याची महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दखल घेत पंचवीस हजार रोख, सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन मंगळग्रह सेवा संस्थेला भव्य दिव्य कार्यक्रमात सन्मानित केले. अमळनेर शहरातील पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकरवर्गाची सहकारी पतसंस्थेत स्वीकृत संचालक म्हणून संजय कृष्णा पाटील यांची निवड करण्यात आली आहे. निवडणुकीनंतर झालेल्या पहिल्याच मासिक मीटिंगमध्ये सहकार गटाने संजय पाटील यांची स्वीकृत संचालक म्हणून निवड केली. त्यांच्या या निवडीचे सत्ताधारी व विरोधी संचालकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. निवडणुकीत संजय पाटील यांचा अल्पशा मतांनी पराभव झाला होता. सहकार गटाने त्यांचे पुनर्वसन केले आहे. स्वीकृत संचालक संजय पाटील यांच्या पतसंस्थेचे अध्यक्ष रमेश चव्हाण, उपाध्यक्ष महेश नेरपगार, प्राध्यापिका मंदाकिनी भामरे, सुशील भदाने, संजीव पाटील, सविता बोरसे, सहकार पॅनल प्रमुख Tushar Borse, R B Patil, Jitendra Thakur, B B Chavan, Mahendra Ramoshe, J D Ahire, Deepak Patil, Bhalchandra Sonawane, Bhushan Patil, Mukesh Patil, Shrinath Patil, Kundan Patil, Mahendra Borse आणि पतसंस्थेचे कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना गणित विषयातील नवनवीन आव्हाने देऊन ते पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत शिक्षक सेल्फी काढत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना गणिताची गोडी लागत आहे. प्रत्यक्ष कृतीने विद्यार्थी अध्ययन अनुभूती घेत असल्याने शिक्षण प्रक्रिया आनंददायी होत आहे. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीयुक्त अथवा ज्ञानरचनावादी पद्धतीने शिक्षण दिल्यास ते विद्यार्थ्यांना लवकर समजते. कृतीयुक्त शिक्षण संकल्पना अथवा संबोध नीटपणे समजण्यास मदत करतात. याचाच वापर गणित शिक्षक ज्ञानेश्वर धनगर यांनी आपल्या अध्यापनात सुरू केला आहे. त्रिमित आकृत्या, त्यांचे पृष्ठफळ अथवा घनफळ काढताना विद्यार्थी गोंधळतात.
धनगर यांनी विद्यार्थ्यांना स्वतः त्रिमित आकृत्या बनवण्यास सांगितले. त्यावरून विद्यार्थ्यांना पृष्ठफळ काढणे सोपे झाले. वर्गातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेले आवाहन सहजपणे पेलले. त्यामुळे विद्यार्थ्यांना ती संकल्पना तर समजलीच, परंतु इतर विद्यार्थ्यांना सुद्धा ते समजावून सांगू लागले. विद्यार्थ्यांनी दिलेले आवाहन पूर्ण केले. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची सेल्फी विथ टीचर घेण्यात आली. काढलेली सेल्फी वर्गातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांना आनंद झाला व इतर विद्यार्थ्यांना प्रेरणाही मिळाली. गणित शिक्षक धनगर यांचे पालकांनी अभिनंदन केले आहे. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विप्रोत पॅकिंग विभागात कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांसाठी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी महिलांना स्तन कर्करोग व गर्भाशयाच्या कर्करोग विषयी तसेच स्वतःची काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन केले. आधार संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील यांनी या वर्षाची महिला दिवसाची थीम स्वतःवर थोडे जास्त प्रेम करूया याविषयी माहिती दिली आणि कुटुंबाची काळजी घेण्यासाठी सतत कार्यरत राहण्यासाठी आपण स्वतःची काळजी घेणे किती महत्त्वाचे आहे हे सांगितले. आधार संस्थेच्या कार्यकारी संचालक रेणू प्रसाद व ज्ञानेश्वरी पाटील यांनी महिला सहाय्य कक्षाविषयी माहिती सांगितली. आधार संस्थेच्या अश्विनी भदाने, दीप्ती शिरसाट, नंदिनी मैराळे व सुषमा वाघ यांनी महिलांसोबत विविध खेळ घेतले. त्याद्वारे महिलांनी आपले बालपण पुन्हा एकदा अनुभवले व धमाल केली. कंपनीकडून सर्व उपस्थित महिलांना गिफ्ट देण्यात आले. उपस्थित महिलांनी कंपनीत महिलांना रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष आभार मानले. मुंबईत झालेल्या भारत सरकार युवा मंत्रालय व नेहरू युवा केंद्र यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय हिंदी व इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेत जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारा प्रताप महाविद्यालयाचा राज्यशास्त्र विभागाचा विद्यार्थी निर्भय धनंजय सोनार यांनी प्रथम क्रमांक मिळवत एक लाख रुपये रकमेचे पारितोषिक जिंकले आहे. या स्पर्धेचा मुख्य विषय मेरा विकसित भारत विजन दोन हजार सत्तेचाळीस हा होता. राज्यभरातून अगणित स्पर्धक सदर स्पर्धेत सहभागी झाले होते. या यशाबद्दल निर्भय याचे प्रताप कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी सहयोगी प्राध्यापकांच्या उपस्थितीत सत्कार केला. यावेळी doctor Vijay Tunte, doctor Sandeep Nerkar, doctor Sunil Rajput यांच्यासह प्राध्यापक उपस्थित होते.